ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गुहागर तालुक्याची राजधानी शृंगारतळी झाली कचऱ्याची तळी. गुहागर तालुक्याची आर्थिक राजधानी म्हणून नावारूपाला आलेल्या शृंगारतळीची स्वच्छता व्यवस्था कोलमडली असून सध्या येथील परिस्थिती गंभीर झाली आहे. गावात अनेक ठिकाणी कचऱ्याचे ढीग पडलेले असून गटारामध्ये मासळीची घाण टाकली जात असल्याने संपूर्ण परिसरात दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे शृंगारतळी ही कचऱ्याची तळी झाल्याची चर्चा सुरू आहे.
महामार्गावर प्रवेश करताच स्वागतस्थळी कचऱ्याची ढीग दिसतात. शृंगारतळीत ग्रामपंचायतीने मच्छी मार्केट बांधलेलं असलं तरी अनेक विक्रेते बाहेरच बसतात. ते मासळीचे पाणी थेट नाल्यात सोडतात. यामुळे लाकूड मिल, हार्डवेअर दुकाने, हॉटेल्स व स्थानिक रहिवाशांना त्रास सहन करावा लागतो. बाजारपेठ परिसर नेहमी दुर्गंधीने भरलेला असल्याची नागरिकांची तक्रार आहे. पाटपन्हाळे ग्रामपंचायतीची कचरा उचलणारी गाडी नियमितपणे फिरते, तरीही अनेक दुकानाच्या मागे कचरा अस्ताव्यस्त पडलेला दिसतो. मच्छी विक्रेते कचरा डेपोऐवजी गटारीत घाण टाकून मोकळे होतात, असा आरोप होत आहे. याशिवाय शृंगारतळीतील स्वच्छतागृहांचा अभाव, अपुऱ्या गटारीची कामे, पार्किंगची गैरसोय, मोकाट जनावरे या समस्या अधिक गंभीर होत आहेत. ग्रामपंचायतीने वारंवार कारवाई करूनही महिला मच्छी विक्रेते पुन्हा रस्त्यावर बसल्याचं दिसून येतं. एकूणच स्वच्छ व सुंदर शृंगारतळी आज कचरा, दुर्गंधी व अव्यवस्थेच्या विळख्यात अडकली असून स्थानिक प्रशासन हतबल झाल्याचे नागरिकांमध्ये बोललं जात आहे. महानकार्य न्यूजसाठी गुहागरहून विनोद चव्हाण.